जय जिजाऊ, जय शिवराय भावांनो सगळ्यांना. तर सर्वांना शुभ सकाळ. तर आज सकाळी सकाळी एक गोष्ट आठवली, खरंच गावाकडची मजा कुठेच नाही, सिटीमध्ये तर नाहीच नाही. जे गावाकडे आहे ते सिटीत कधीच बघायला भेटत नाही. तर हे बघा भावांनो, हे मिरचीचे दोन झाडं मी लावले होते बकेटीमध्ये, म्हणजे कायम मिरच्या राहील बुवा असं. आता एका झाडाला एक मिरची आली, त्या मिरचीच्या झाडाला मी कंटिन्यू चहा पावडर टाकीत राहते, म्हणजे आपली जी चहा राहते ती चहा पावडर तर टाकतो. आणि आमच्या घरासमोरचं कढीपत्त्याचं झाड बघा केवढं झालं आहे, खूप मोठं आहे, एकदम मोठं आहे लगे, म्हणजे हात लवकर पण पुरत नाही घ्यायला त्याला. आणि सीताफळाची चार पाच झाडं आहे, खूप सीताफळं होते, कमी झाले आता. आणि आपलं तुळशी इंद्रावण पण आहे तिथं. आणि पलीकडं लिंबाचं आणि चिंचेचं झाड आहे. आणि ती तीन एकत्र जे झाडं दिसत आहे, पिंपळ आहे, उंबर आहे आणि लिंब आहे तिथं. एकदम म्हणजे असं घरासमोर आहे आमच्या. आणि हे रामफळीचं झाड आहे, म्हणजे हे पूर्ण आपल्या घरासमोरचंच बॅकग्राऊंड आहे. आणि त्याच रामफळाच्या झाडाखाली मी आपले आवळीचे पानं लावले, बघा किती मस्त आले ते. हे आवळीचे पानं आहे मस्तपैकी. आणि हे बघा तिथंच एक जास्वंदाचं झाड आहे, त्याला मस्त खूप भारी फुलं येतात. आणि इकडे मिरच्या लावल्या होत्या मी, मिरच्या खाली बसल्या आणि गबाळवरती आलं. हे पाऊस जास्त आल्यामुळं त्याच्यातलं गबाळच काढता नाही आलं. आणि आंबाड्याची भाजी, याला आमच्याकडं आंबाडा म्हणतात, तुमच्याकडं जर काही वेगळं म्हणत असतल तर सांगा त्याचं नाव. हे बघा, याला आम्हाला आंबाड्याची भाजी म्हणतो. आणि एक मिरचीचं झाड आहे, हे मिरचीचं झाडाला तिसऱ्या ते चौथ्या दिवशी खूप मिरच्या लागत्या भावाने. आणि हे भेंडीचे झाडं, दोनच भेंडीचे झाड आहे, पण तिसऱ्या चौथ्या दिवशी अर्धा किलो तरी भेंडी या झाडा दोन्ही झाडाला निघते. चल भावांनो, तर कसा वाटला ब्लॉग?